ग्रहण काळात garodar महिलांनी कोणती काळजी घ्यायला हवी, कोणते नियम पाळायला हवेत, ते कितपत योग्य आहेत किंवा कितपत योग्य नाहीत, काय काळजी घ्यायला हवी, ग्रहणाबाबत समाजात असणारे समज, गैरसमज व त्यामागील वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्व बाबतीत आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार घेणार आहोत. तरी पण पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जर का तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की या एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. याचा कालावधी काय आहे, कोणते नियम पाळायला हवेत, कितपत योग्य आहे कितपत नाही, याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर किंवा हा व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर तुम्हाला कुठलीही इतर माहिती किंवा इतर प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाहीत याची अशी मला आशा आहे. तर हा व्हिडिओ स्किप करता अजिबात बघू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की वेळ काढून बघा. आणि चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि या व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी माझ्या बालपणीचे किंवा माझी आई का ग्रहण काळामध्ये कोणकोणते नियम आणि कशा प्रकारे करायची याबाबत सुद्धा मी तुम्हाला थोडीफार माहिती देणार आहे. आणि माझ्या प्रेग्नन्सी काळामध्ये मी काय केलं होतं या बाबतीतसुद्धा माझा पर्सनल अनुभवसुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. सुरुवातीला आपण बघणार आहोत की आपण ग्रहण काळामध्ये कोणकोणते नियम पाळायला हवेत असे गैरसमाजामध्ये आपल्या समज आहेत. या या दिवशी ग्रहण लागणार आहे असं बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू झालेली असते. विशेषतः garodar mahila ज्या घरामध्ये किंवा ज्या ठिकाणी आहेत अशा ठिकाणी, आणि तिला बरेच काही अनुभव सांगितले जातात की हो या या ठिकाणी अशा अशा महिलांनी ही ही चूक केली होती ग्रहण काळामध्ये, त्यामुळे तिच्या बाळाला असं झालं ते तसं झालं, असं करायला नाही पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे. एवढं बर्डन आणल्या जातं की ती मानसिकरित्या पूर्णपणे खचून जाते आणि तिच्या मनामध्ये ग्रहण काळ म्हणजे एक खूप भयानक प्रकार किंवा भयानक भीती तिच्या मनामध्ये बसलेली असते. तर असे काहीही नसते. तर ग्रहण काळ हा खूप आपल्याला मनोरंजक बनवायचा आहे आणि खूप आध्यात्मिक बनवायचा आहे. तो क कशा प्रकारे आपण घालवू शकतो याचाच डिटेल आपण माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ग्रहण काळात आपण कोणकोणत्या गोष्टी करू नये हे समाजामध्ये आत्तापर्यंत चालत आलेले जे समज प्रचलित आहेत ते सुरुवातीला आपण जाणून घेऊयात. नंबर एकला आहे की ग्रहण काळात गरोदर महिलांनी अन्न किंवा पाणी घेऊ नये, हे दूषित होत असते अशी धारणा आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे घराबाहेर जाऊ नये किंवा चंद्रग्रहण पाहू नये, किरणांचा अपाय होतो अशी समजूत आहे की घराबाहेर जर पडलो आपण किंवा गरोदर महिला तर तिने जर का डायरेक्ट आपण ग्रहण काळ बघितला की तर तिच्या बाळाच्या जे तिच्या प पोटामध्ये जे गर्भ आहे किंवा जे बाळ आहे त्याची दृष्टी जाते असा समज आहे. तीन नंबरला आहे धारदार वस्तूंचा वापर करू नये, जसे की कात्री, सुई, चाकू अत्या इत्यादी गोष्टींचा वापर करू नये. असं केलं, याचा वापर जर का आपण ग्रहण काळामध्ये केला तर बाळावर काही दोष निर्माण होतात. जसे की ग्रहण काळात आईने धारदार वस्तूंचा वापर केला तर गर्भातील बाळाचा ओठ चिरला जातो किंवा शरीरावर चट्टा येतो, जन्मगाठ येते असे समज आहेत. ग्रहण काळामध्ये गरोदर महिलांनी झोपू नये. गरा ग्रहण काळात झोपू नये असे निषिद्ध मानलेलं आहे. त्यानंतर ग्रहण काळामध्ये जे नियम आहे पुढचा तो पाच नंबरचा असा आहे की नवीन काम किंवा शुभकार्य करू नये. ग्रहण काळात को जे काम ग्रहण काळ हा अशुभ मानला जातो, त्यामुळे शुभ कार्य करणे हे टाळले जाते. आता आपण जाणून घेऊयात की कोणत्या गोष्टी कराव्यात ग्रहण काळामध्ये. एक नंबर एकला आहे मंत्र किंवा धार्मिक पठण आपण करू शकतो. यामुळे आपली मानसिक स्थिती किंवा मानसिक शांती लाभते, आपल्याला सकारात्मकता लाभत असते. दोन नंबर आहे तुळशी काठी कुंकू गंध ठेवणे, घरातील अन्न पाण्यावर तुळशीची पाने ठेवणे जेणेकरून ते दूषित होणार नाही अशी श्रद्धा आहे. नंबर तीनला आहे ग्रहणानंतर आंघोळ करणे. ग्रहण संपल्यावर आंघोळ करून घर स्वच्छ करून देवपूजा करून नंतर आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. नंबर चारला आहे ध्यानधारणा प्रार्थना. ग्रहण काळात शांत बसून ध्यान किंवा प्रार्थना केल्यास मानसिक समाधान मिळते, तसेच सकारात्मक ऊर्जा मिळते. आता आपण बघूयात वैद्यकीय दृष्टिकोन. गर्भवती महिलांनी शरीराची व मानसिक आरोग्याची काळजी घेणे ही खूप महत्त्वाची आहे आहे. जर का डॉक्टरांनी तुम्हाला काही औषधं नियमित घ्यायची सल्ला दिला असेल तर ग्रहणामुळे थांबवू नये. धार्मिक गोष्टी सांभाळून वैद्यकीय स सल्ला घेणे आवश्यक आहे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी पारंपरिक श्रद्धेचा आदर राखत काळजी घ्या, त्याचबरोबर आरोग्याचीही काळजी घेणे तितकंच महत्त्वाचे आहे. ग्रहण काळात जे धारणा आहेत त्या समाजात प्रचलित झाल्या, त्यामागील कारणे बघूयात आता आपण. तर नंबर एकचा आहे की ग्रहण काळात बाहेर जाऊ नये किंवा सुई कात्रीचा वापर करू नये असं जे धारणा आहे पहिल्यापासून प्रचलित आली. त्यामागील कदाचित अशी धारणा असू शकते की पूर्वीच्या काळी लाईट वगैरेची सोय नव्हती आणि ग्रहण काळामध्ये पूर्णपणे अंधार पसरलेला असतो. त्यामुळे बाहेर निघाल्यानंतर अंधारामुळे पाय घसरून पडू शकतो, आपल्याला इजा होऊ शकते, मानवी जीवनाला घातक अशा प्राण्यांची भीतीसुद्धा असायची. त्यामुळे कदाचित ही धारणा समाजामध्ये प्रचलित झाली असावी. आणि अंधारामध्ये आपण जर का काही चिरायला घेतलं तर आपल्याला हात कापण्याची भीती असायची, आपल्याला इजा होण्याची भीती असायची. त्यामुळे सुई किंवा कात्री अशा धारदार वस्तूंचा वापरसुद्धा टाळायचा. तर ही धारणा यामुळे कदाचित प्रचलित झालेली असावी समाजामध्ये. पण आत्ताच्या काळी पूर्णपणे आपल्याला सर्व काही सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत आणि आपल्या बाहेर जरी अंधार असेल तरी पण आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या लाईट्स आहेत, त्यामुळे पूर्णपणे प्रकाश असतो. त्यामुळं आजच्या काळी तरी याला एवढं घाबरण्याची गरज नाही आहे. ग्रहणाकडे बघू नये, बघितले तर डोळ्यांची दृष्टी जाते. ग्रहण काळात अंधार पसरलेला असतो सर्वत्र आणि थोडाफार प्रकाश दिसतो, त्याकडे आपण सतत नजर टोकून किंवा नजर रोखून बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा डोळ्यावर ताण पडून डोळ्यांना इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे ग्रहण हे नेहमी चष्माचा वापर करूनच बघावे. पण गरोदर स्त्रीने गरोदरपणात ग्रहण बघितले तर तिच्या बाळाची दृष्टी जाते, हे पूर्णपणे जे समाजात पसरलेला गैरसमज आहे. ग्रहण काळात मलमूत्र विसर्जन करायचे की नाही? पूर्वीच्या काळी बाथरूम ह्या घरापासून काही अंतरावर किंवा लांब असायच्या आणि ग्रहणाच्या अंधकारामुळे बाहेर निघाल्यास तिथपर्यंत जाईपर्यंत पडण्याची, लागण्याची, इजा होण्याची शक्यता असायची आणि म्हणूनच ही धारणा प्रचलित झाली असावी की ग्रहण काळात मलमूत्र विसर्जन करू नये आणि त्यात त्यातल्या त्यात गरोदर महिला पडली तर तिच्या बाळालासुद्धा इजा हो होऊ शकते. पण आजकाल असं प्रत्येकाच्या घरामध्येच बाथरूम आहेत, लांब जायची गरज नाही, सर्वत्र लाईटचा वापर होत असतो, भरपूर प्रकाश आहे. त्यामुळे आपण ग्रहण काळात किंवा मलमूत्र विसर्जन करणे ही एक आपल्या आरोग्याला घातक ठरू शकते. आपण जर नाही वेळेवर मलमूत्र विसर्जन केलं तर आपण जर का तशी गरज पडलीच तर ते रोखून ठेवू नये, आपण लघवी करू शकतो. sutak काळ हा गरोदर महिलांसाठी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून ते मोक्षकाळापर्यंत म्हणजेच एक एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत हा कालावधी जवळपास नऊ तासांचा आहे. एवढा वेळ गरोदर महिलांनी काहीच खाल्ले नाही, प्यायले नाही, औषधी वेळेवर घेतली नाही, लघवी पण केली नाही, तर तुम्ही विचार करा तुम्हा स्वतःवर तर याचा परिणाम होणारच, पण बाळावर देखील परिणाम होऊ शकतो. यामुळे चक्कर येणे, अशक्तपणा येणे, डिहायड्रेशन होणे, ॲसिडिटी होणे अशा विविध आरोग्य समस्या उद्भवू शकतात. यालाच पर्याय म्हणून आपण काय करू शकतो, तर तुम्ही sutak काळाच्या अगोदर सर्व स्वयंपाकामध्ये, पिठामध्ये, पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा व शक्यतो रात्री नऊच्या अगोदर जेवण करून घ्या. म्हणजेच तुमच्या ग्रहण काळात देखील खूप हॅप्पी जाईल. ग्रहण काळात कोणते सेवा कराव्यात, यामुळे आपल्या आपल्याला चंद्रग्रह मजबूत होऊन आपल्या आयुष्यातील कामे मार्गी लागतात. तर यासाठी आपला नवीन व्हिडिओ लवकरच येणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्या बाजूची बेल दाबून I bell icon दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच तुम्ही प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आता मी माझ्या बालपणीच्या काही आठवणी तुमच्यासोबत शेअर करते की ज्या वेळेस म ग्रहण, सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असो, जेव्हा केव्हा लागेल लागणार असेल तेव्हा माझी आई ग्रहण काळाच्या अगोदर छान सणवारासारखा स्वयंपाक करायची, गोडधोड करायची, देवाला वगैरे नैवेद्य दाखवून घ्यायचो, आम्ही सर्वजण जेवायचो. आणि जेवण झाल्याच्या नंतर त्या याच्यामध्ये आई आम्हा आम्हा लेकरांवरच ती जबाबदारी द्यायची की तुळशीपत्र तुम्ही तोडा, ते स्वच्छ धुवून आम्ही प्रत्येक स्वयंपाकामध्ये, पिठामध्ये, पाण्यामध्ये आम्ही तुळशीपत्र टाकून ठेवायचो, जेणेकरून आम्हाला खेळून खेळून नंतर भूक जरी लागली तरी पण आम्हाला आम्ही ते जेवण जे आहे ते खाऊ शकत होतो. कारण लहान असल्यामुळे आणि सतत ॲक्टिव्हिटी चालू असल्यामुळे आम्हाला भूक तर लागायचीच. आणि त्यानंतर माझ्या ग्रहण आम्हाला म्हणजे ग्रहण काळ हा एक सणावारासारखा वाटायचा आणि घरामध्ये पोथी वाचायचे आईवडील किंवा भजन कीर्तन अशा प्रकारचं काहीतरीच ॲक्टिव्हिटी चालू राहायच्या. त्यामुळं आम्हाला एक ग्रहण काळ म्हणजे एक खूप असा विशेष काळ आम्हाला वाटायचा. तर याच्यानंतर माझा मी ज्यावेळेस प्रेग्नेंट होते त्यावेळेस बऱ्याच महिलांनी असं काही काही सांगितलं होतं की ग्रहण काळाविषयी असं वाटायचं की म्हणजे एका खोलीमध्ये बसून राहायचं, मी प खाली पाय जरी ठेवला तरी माझ्या बाळाला काहीतरी होईल अशी एक मनामध्ये भीती बसायची. पण मी जसजसं याची माहिती घेत गेले तेव्हा माझ्या लक्षात आलं की ग्रहण काळ हे खू खूप काही असा वाईट नाही किंवा खूप जास्त काही अवघड नाही आहे, पण याला आपण जे काही समाजामध्ये गैरसमज पसरलेले आहेत त्यातून आपल्या मनामध्ये एक भावनिक किंवा मानसिक भीती आपण बाळगतो. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितलेली आहे तर तुम्ही ते नक्कीच पा प्रयत्न करा पाळण्याचा, जेणेकरून तुमच्या घरच्यांनाही वाटेल की तुम्ही नियम पाळलेले आहेत आणि तुळशीपत्र टाकलेले जे आपण स्वयंपाक आहे तो खाऊ शकतो. पण तुम्हाला नाहीच राहवलं तर गरोदर महिलांनी किमान रात्री नऊच्या अगोदर तरी जेवण करायचं आहे. आणि गरोदर महिलांसाठी आपण उद्या रात्री म्हणजे सात सप्टेंबर रविवार रात्री दहा वाजता, ठीक दहा वाजता आपण लाईव्ह येणार आहोत आणि यामध्ये श्री स्वामी समर्थ यांचं प्र जे पारायण आहे ते आपण करणार आहोत, स्वामी चरित्र पारायण. आणि यामध्ये जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या बाळाला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. या.